प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय तिसरा वचन एक ते सहा, योहान बाप्टिस्ट मार्ग तयार करतो या वचनावर चिंतन करत आहे. या उतार्यात लूकने वर्णन केले आहे की वाळवंटात जखऱ्याचा मुलगा योहान याच्याकडे परमेश्वराचे वचन आले आणि तो जॉर्डनच्या सभोवतालच्या सर्व देशात गेला आणि पापांच्या क्षमेसाठी पश्चात्तापाच्या बाप्तिस्माचा त्याने प्रचार केला. यशया संदेष्ट्याच्या पुस्तकात लिहिल्याप्रमाणे वाळवंटात हाक मारणाऱ्याचा आवाज, परमेश्वराचा मार्ग तयार करा, त्याच्यासाठी सरळ मार्ग तयार करा. लूक तीन दोन ते चार. तो जॉर्डनच्या सभोवतालच्या सर्व प्रदेशात गेला आणि पापांच्या क्षमेसाठी पश्चात्तापाचा बाप्तिस्मा घेण्याचा उपदेश करत फिरला. लूक आम्हाला माहिती देतो की बाप्तिस्मा करणारा योहान जॉर्डनच्या सभोवतालच्या सर्व देशात गेला, सर्व देशात गेला आणि त्याने पापांच्या क्षमेसाठी पश्चात्तापाचा बाप्तिस्मा घेण्याचा उपदेश केला. जॉर्डनच्या सभोवतालचा सर्व देश. योहान बॅप्टिस्टला चांगले माहीत होते की त्याला जॉर्डनच्या सभोवतालच्या सर्व लोकांना पश्चात्तापाचा बाप्तिस्मा सांगायचा आहे, कारण जेव्हा येशू त्याच्या शिष्यांना काहीतरी करायला सांगतो तेव्हा ते शुभवर्तमान सांगणे असो किंवा धर्मदाय कार्य करणे असो, येशू परिपूर्ण कामाची मागणी करतो. त्यामुळे जॉर्डनच्या सभोवतालचा सर्व देश हे शब्द महत्त्वाचे आहेत येशूच्या शिष्यांसाठी, म्हणजे धर्मगुरू, सिस्टर्स आणि धर्मबंधूंसाठी आणि स्वतःला येशूचे शिष्य मानणारे सर्व विश्वासू लोक यांच्यासाठी. याचा अर्थ असा आहे की ते जे काही काम करत आहेत ते परमेश्वराच्या राज्यासाठी त्यांनी केले पाहिजे. खोटेपणा, आळशीपणा आणि अर्धवटपणासाठी कोणतेही स्थान न ठेवता प्रामाणिकपणे, परिश्रमपूर्वक आणि पूर्णपणे त्यांनी आपले काम केले पाहिजे. म्हणून जर आपण धर्मगुरू, सिस्टर्स किंवा धर्मबंधू आहात तर आपल्याला आपली कर्तव्य आणि जबाबदाऱ्या जबाबदारीने आणि अत्यंत काळजीपूर्वक आणि कठोर परिश्रमाने पार पाडणे आवश्यक आहे. जर आपण शिक्षक आहात तर आपण आपल्या विद्यार्थ्यांची योग्य तयारी, स्वयंशिस्त आणि विद्यार्थ्यांना प्रेमळ काळजी घेऊन शिकवले पाहिजे. जर आपण समाजाचे नेते आहात तर आपण सेवक नेतृत्व स्वीकारले पाहिजे आणि नेतृत्वाच्या अधिकृत शैलीपासून आणि काही वेळा हुकुमशाहीपासून दूर राहिले पाहिजे, आपल्याला परावृत्त केलं पाहिजे.
पश्चात्तापाचा बाप्तिस्मा म्हणजे काय? योहान पश्चात्तापाचा बाप्तिस्मा आणि पवित्र आत्म्याने आणि अग्नीने बाप्तिस्मा यांच्यात स्पष्ट फरक करतो. जेव्हा तो लोकांना सांगतो, मी तुम्हाला पश्चात्तापासाठी पाण्याने बाप्तिस्मा देतो, पण माझ्यानंतर माझ्यापेक्षा अधिक सामर्थ्यवान असा एक येतो, ज्याच्या वाहना मी उचलण्यास योग्य नाही, तो तुमचा पवित्र आत्म्याने आणि अग्नीने बाप्तिस्मा करील. मत्तय तीन अकरा. पश्चात्तापाचा बाप्तिस्मा पापांच्या क्षमेसाठी दिला जातो. पश्चात्तापाचा बाप्तिस्मा घेण्यासाठी मुख्य आवश्यकता म्हणजे आपल्या पापांसाठी पश्चात्ताप करावा. जे लोक त्या त्यांच्या पापाची कबुली देतात आणि त्यांच्या पापांसाठी पश्चात्ताप करतात ते सर्व पश्चात्तापाच्या बाप्तिस्म्यात पात्र आहेत. योहानने येशूचा मार्ग तयार करण्यासाठी आणि लोकांना त्यांच्यामध्ये येशूला स्वीकारण्यासाठी तयार करण्यासाठी पश्चात्तापाचा बाप्तिस्मा घेण्याचा उपदेश केला. वाळवंटात हाक मारणाऱ्याचा आवाज, परमेश्वराचा मार्ग तयार करा, त्याच्यासाठी सरळ मार्ग तयार करा. लूक तीन दोन ते चार. योहानाने लोकांना घोषित केले, तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने आणि अग्नीने करील. आता तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने आणि अग्नीने करील याचा अर्थ काय आहे? काही लोकांनी येशूबद्दल योहानच्या तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने आणि अग्नीने करील या भविष्यवाणीचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. तो असा की पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा आहे. ते विश्वासू लोकांना पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा घेण्यास सांगतात, पण खरंच पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा आहे का? योहानने म्हटल्याप्रमाणे पवित्र आत्म्याने आणि अग्नीने केला जाणारा बाप्तिस्मा नक्कीच आहे, पण पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा असे काहीही नाही. पवित्र आत्म्याने आणि अग्नीने केला जाणारा बाप्तिस्मा आणि पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा ही एकच गोष्ट नाही, ते सारखं नाही, ते वेगवेगळं काहीतरी आहे. कुणीतरी हे पुढील प्रमाणे स्पष्ट केले आहे. योहान त्याच्या पाण्याच्या बाप्तिस्म्याची तुलना मसीहाच्या पवित्र आत्म्याने आणि अग्नीने केलेल्या बाप्तिस्म्याशी करतो. मत्तय तीन अकरा. योहानचा बाप्तिस्मा पश्चात्तापाची एक प्रतिकात्मक कृती होती, तर मसीहा दोन प्रकारच्या आध्यात्मिक बाप्तिस्म्याचे उद्घाटन करतो, पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा आणि अग्नीने बाप्तिस्मा. पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा तेव्हा होतो जेव्हा एखादी व्यक्ती पुन्हा जन्म घेते आणि ख्रिस्ताच्या शरीराचा एक भाग बनते. येशूमधील सर्व विश्वासणारे या आत्म्याच्या बाप्तिस्म्याचे भागीदार आहेत.
कारण आम्हा सर्वांचा एकाच शरीरात एकाच आत्म्याने बाप्तिस्मा झाला, ज्यू की ग्रीक, गुलाम असो वा स्वतंत्र, आणि आम्हा सर्वांना घ्यायला एकच आत्मा देण्यात आला. करिंथकरांस पहिले पत्र बारा तेरा. योहानने भाकीत केलेला अग्नि बाप्तिस्मा दोन प्रकारे पाहिला जाऊ शकतो. एक, जे लोक त्यांच्या पापांची कबुली देतात आणि पश्चाताप करतात त्यांच्यासाठी अग्नीचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याच्या शुद्धीकरण आणि पवित्र कार्यास सूचित करतो. हेच चिन्ह प्रेषितांची कृत्ये दोन मध्ये दिसते, जेव्हा पवित्र आत्मा दृश्यमान चिन्हांसह शिष्यांवर अवतरतो. त्यांनी पाहिले की अग्नीच्या जिभा वेगवेगळ्या होऊन त्या प्रत्येकावर विसावल्या आहेत. जे पश्चाताप करण्यास नकार देतात त्यांच्याविषयी अग्नीचा बाप्तिस्मा न्यायाशी संबंधित आहे. आपला परमेश्वर भस्म करणारा अग्नी आहे. इब्री लोकांस पत्र बारा एकोणतीस. बाप्तिस्मा देणाऱ्या योहानने अग्नीच्या बाप्तिस्म्याबद्दल बोलले तेव्हा त्याच्या मनात स्पष्टपणे निर्णय होता, कारण त्याने या शब्दांद्वारे त्या भविष्यवाणीचा पाठपुरावा केला. त्याच्या हातात विणण्याचा काटा आहे आणि तो आपला खळा साफ करील आणि खळ्यात गहू गोळा गोळा करील आणि न विझवता येणाऱ्या अग्नीने भुसा जाळून टाकील. मत्तय तीन बारा. जे पाप करत राहतात ते अग्नीच्या सरोवरासाठी निश्चित आहेत. प्रकटीकरण वीस चौदा ते पंधरा. म्हणून आपण असे म्हणू शकतो की पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा नाही. कुणीतरी हे अगदी ठामपणे सांगितले आहे, पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा नाही. पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा आहे का या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे. नवीन करारात कुठेही विश्वासणाऱ्यांना पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा घेण्यास सांगितलेले नाही. आम्हाला आत्म्याने परिपूर्ण होण्यासाठी, आत्म्याने चालण्यासाठी आणि आम्ही आत्म्याला शमवू नये, पवित्र आत्म्याला दुःखी करू नये याची खात्री करण्यासाठी प्रोत्साहित केले आहे, पण पवित्र आत्म्याचा बाप्तिस्मा घ्यायला सांगितलेला नाही. यशया संदेष्टा आणि त्याचे शब्द यांचा पुनरुच्चार करत आहेत. योहान हे येशूला त्यांच्यामध्ये तारणहार म्हणून स्वीकारण्यासाठी लोकांच्या तयारीबद्दल सांगतो. वाळवंटात हाक मारणाऱ्याचा आवाज, परमेश्वराचा मार्ग तयार करा, त्याच्यासाठी सरळ मार्ग तयार करा. प्रत्येक दरी भरली जाईल आणि प्रत्येक डोंगर आणि टेकडी खालावली जाईल आणि वाकडे रस्ते सरळ होतील, खडबडीत मार्ग गुळगुळीत होतील. परमेश्वराचा मार्ग तयार करा.
ख्रिस्ताच्या येण्याआधी योहानच्या आगमनाचा उद्देश लोकांना पश्चात्तापाचा बाप्तिस्मा घेऊन त्याचे स्वागत करण्यास तयार करणे हा होता. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर योहानची इच्छा अशी होती की तेथील लोकांनी त्यांच्या पापांसाठी पश्चाताप करावा, परमेश्वराची क्षमा मागावी आणि पापरहित जीवन सं जगण्याचा संकल्प करावा. आपल्यासाठी याचा अर्थ असा आहे की आपण येशू येण्याची वाट पाहत असताना आपल्याला आपल्या जीवनावर चिंतन करणे आणि आपल्या पापांसाठी पश्चाताप करणे, प्रायश्चित्त करणे आणि चांगले प्रामाणिक कन्फेशन करणे आणि येशूच्या शिकवणीवर आधारित जीवन जगण्याचा संकल्प करणे आवश्यक आहे. आम्ही असा विचार करायला पाहिजे, ठरवायला पाहिजे की आम्ही प्रलोभनांना बळी पडणार नाही आणि पाप आणि पापी जीवनापासून दूर राहू. त्याच्यासाठी सरळ मार्ग तयार करा. त्याच्यासाठी सरळ मार्ग बनवण्याचा अर्थ असा आहे की आपण आपले वाकडे तिकडे जीवन सोडण्यास सुरुवात केली पाहिजे. सरळ जीवन म्हणजे जे प्रामाणिक, पारदर्शक आणि जे छुपे अजेंडा घेऊन जगले जात नाही असे जीवन होय. प्रत्येक दरी भरली जाईल. आपल्या जीवनातील सर्व दऱ्या आपण भरून काढल्या पाहिजेत. आपल्या जीवनातील दरी आपल्या जीवनातील कमतरता दर्शवते. येशूने आपल्या शिष्यांना शिकवलेल्या मूल्यांपासून आपण कमी पडलो आहोत असे ते सूचित करते. तर आपल्या जीवनातील उणीवा दूर करण्याचा प्रयत्न करून जगण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे, कारण येशूला आपणाकडून असे जीवन हवे आहे की जे स्वर्गीय पित्याप्रमाणे परिपूर्ण आहे. म्हणून तुमचा स्वर्गीय पिता परिपूर्ण आहे तसे परिपूर्ण व्हा असे आवाहन येशू त्यांना करतो. प्रत्येक दरी, प्रत्येक डोंगर आणि टेकडी खालावली जाईल. ही म्हण नम्रता आणि साधेपणा आत्मसात करण्याचा संदर्भ देते. पर्वत आणि टेकडी ही अभिव्यक्ती गर्व आणि बढाई यांना सूचित करते. तारणहार येशू ख्रिस्ताला प्राप्त करण्यासाठी आपण आपला गर्व आणि बढाई सोडून प्रभूसमोर नम्र आणि साधे बनले पाहिजे. वाकडे रस्ते सरळ होतील. वाकड्या रस्त्यांचा संदर्भ असभ्यता, कपट आणि कृत्रिमपणाच्या जीवनाचा आहे. आपण प्रामाणिक, सत्य आणि सचोटीने परिपूर्ण असे जीवन जगायला सुरुवात केली पाहिजे. खडबडीत मार्ग गुळगुळीत होतील. खडबडीत मार्ग लोकांशी कठोर, उग्र आणि अतिशय कठोर असलेल्या व्यक्तींचा संदर्भ देतात. येशूला प्राप्त करण्यासाठी आपण लोकांशी व्यवहार करताना सभ्य, सुसंस्कृत आणि उदारमतवादी असणे आवश्यक आहे. आणि सर्व लोक परमेश्वराचे तारण पाहतील. लूक धडा तिसरा, वचन एक ते सहा. योहान बाप्टिस्ट त्याचे ऐकणाऱ्या लोकांना वचन देतो की जर लोकांनी त्याने उपदेश केलेली मूल्ये आत्मसात करण्यास सुरुवात केली आणि त्या शिकवणी आणि मूल्यांनुसार त्यांचे जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर त्यांना परमेश्वराचे तारण नक्कीच प्राप्त होईल. आपण आपल्यामध्ये आणि आपल्या अंतःकरणात येशूचे स्वागत करण्यासाठी स्वतःला तयार करत असताना आपण प्रभू आणि मानवजातीचा तारणहार येशू याला स्वीकारण्यासाठी लोकांना तयार करण्यासाठी योहान बॅप्टिस्टने लोकांना काय उपदेश केला आहे यावर गंभीरपणे विचार करूया आणि योहान बाप्टिस्टने दिलेली शिकवण आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्या मना मननाबाबत काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four याच्यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी संपर्क साधा. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा <clears throat> की जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. यावर मी सायको स्पिरिच्युअल थीम, अंशोध्यात्मिक विषय असलेले, बिब्लिकल विषय असलेले, सामाजिक विषय असलेले व्हिडिओ पाठवत असतो. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना सांगा की माझ्या चॅनलला पुरस्कृत करा म्हणून. तुम्हाला आता मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावर शंका दूर करण्यासाठी तुम्ही माझे वैयक्तिक मार्गदर्शन घेण्यासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला सहभागींच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तिमत्व मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. आणि तुमच्यापैकी ज्यांना कन्फेशन करायचं आहे ते व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जी माणसं हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी त्यांच्यासाठी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.